नशेसाठी इंजेक्शन विक्री करणाऱ्या तिघांना अटक. नशेसाठी वापरले जाणारे मेफेंटरमाइन इंजेक्शनची विक्री करणाऱ्या संग्राम अशोकराव पाटील वय 29, राहणार श्रीपाद नगर, सचिन सुनील मांडवकर वय 25, राहणार यशवंत कॉलनी व अभिषेक गोविंद भिसे वय 25, राहणार लालनगर या तिघांना गावभाग पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 52 बाटल्या, 60,000 रुपये रोख, तीन मोबाईल व दोन दुचाकी असा 2,36,964 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याची माहिती पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिली. पोलिसांनी संग्राम पाटील याला सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याच्या घराची तपासणी केली असता मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 18 बाटल्या मिळून आल्या. त्याच्या घरातून सचिन मांडवकर बाहेर पडताना आढळला. त्याच्याकडेही इंजेक्शनच्या पाच बाटल्या आढळल्या. लालनगर येथील अभिषेक भिशे याच्याकडून इंजेक्शनच्या सात बाटल्या जप्त केल्या. त्याच्या घरातून आणखीन 22 बाटल्या तसेच रोख रक्कम 60,000 रुपये जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने, अनिल पाटील यांच्या पथकाने केली. तिघांनाही न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Hirkani News करिता प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.